विकसित भारताचं दूरगामी उद्दिष्ट ठेवणारा, रोजगार आणि कौशल्यावर भर देणारा वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला सादर. वित्तीय तूट चार पूर्णांक नऊ दशांश टक्के राखण्यात यश. दोन लाख कोटी रुपयांच्या पंतप्रधान पॅकेज अंतर्गत रोजगार आणि कौशल्यासाठी पाच मोठ्या योजनांची घोषणा. येत्या पाच वर्षात चार कोटींपेक्षा अधिक युवकांना रोजगाराच्या संधी. नऊ प्राधान्यक्रमांमध्ये कृषी, उत्पादन, ऊर्जा, पायाभूत क्षेत्रांवर भर. पूर्वोत्तर योजने पूर्वोदय योजनेअंतर्गत बिहार आणि आंध्र प्रदेशसाठी विशेष पॅकेज. मध्यमवर्गीय करदात्यांना दिलासा देण्यासाठी नव्या कररचनेत सुधारणा. तीन लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त. वेतन आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी मानक वजावटीची मर्यादा वाढवली. कर्करोगावरील औषधं, एक्सरे उपकरणं, मोबाईल फोन, सोनं, चांदी, प्लॅटिनम अशा उत्पादनांवरच्या सीमाशुल्कात घट. पंचवीस महत्त्वाची खनिजं केली सीमाशुल्कमुक्त. देशाला समृद्धीच्या मार्गावर नेणारा, महिलांची भागीदारी वाढवणारा आणि युवकांना नव्या संधी देणारा अर्थसंकल्प, पंतप्रधानांची प्रतिक्रिया. स्टार्टअप उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी एंजल कर पूर्णपणे रद्द करण्याची वित्तमंत्र्यांची घोषणा. परदेशी कॉर्पोरेट कंपन्यांच्या करातही पाच टक्क्यांची कपात. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्पासाठी सहाशे कोटी, ग्रामीण रस्त्यांसाठी चारशे कोटींसह मेट्रो प्रकल्पांसाठी भरीव तरतूद. अर्थसंकल्प सादर झाल्यावर मुंबई शेअर बाजारात सुमारे हजार अंकांची घसरण. निफ्टीही कोसळला. सोन्या चांदीचे दरही घटले. आणि नीट युजीची फेरपरीक्षा घेण्याची मागणी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मात्र एका प्रश्नाच्या पुनर्मूल्यांकनामुळे एन टी एला पुन्हा निकाल प्रसिद्ध करण्यात.